हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा खूप विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की सर ग्राउंडची मेरिट किती लागेल यावर थोडासा व्हिडिओ बनवा. बघा मी जेव्हा ह्या व्हिडिओ बनवतो तेव्हा खूप काही शहाणे येतील की उभं टाइमपास करायला व्हिडिओ बनवला, आमचा वेळ फुकट घालवला. तर शहाणा तू जर एवढा असशील तर तू आमचा व्हिडिओ पाहावं अशी आमची बिलकुल इच्छा नाही. बघू नको, तुझा तू अभ्यास कर आणि नोकरीला लाग, तुझ्यासाठी बनवलेला नाही. ठीक आहे, ते आधीच सर्व सुरुवातीला सांगून टाकतो. तर बघा हे आहे, या गोष्टींचा जर विचार करायचा असेल तर बघा या सर्व गोष्टींचा विचार करताना जेव्हा आपण जे काही सरासरी ॲव्हरेज काढत असतो त्यासाठी आपल्याला संपूर्ण जागा किती आहेत, कास्ट वाईज जागा किती आहेत, तर हे एक चार्ट तुमच्याकडे असेल, बरोबर आहे. सर्व जागांचा जो काही चार्ट आहे तो मी इथे घेतलेला आहे. ठीक आहे, तो इथे घेतलेला आहे की प्रत्येक कास्टसाठी किती किती जागा होत्या. या सर्व जागेंचा कास्ट वाईज जर आपण जागेंचा विचार केला तर एकूण जागा होत्या 2 5 7 2 2572, बरोबर. या सर्व जागांचा विचार केला आणि कास्ट वाईज जागांचा विचार केला आणि मुलांशी जेव्हा कोऑर्डिनेट केलं तेव्हा एक सरासरी ॲव्हरेज आपल्याला भेटला की मुलांना कमीत कमी मार्क किती आहे. जर मुलांचा विचार केला तर बघा पुरुषांचा विचार केला तर 32 ते 38 पर्यंत मुलाला सर्वात जास्त मार्क पडलेले आहेत, याची जी संख्या आहे ती सर्वात जास्त आहे. आणि मुलींचा जर विचार केला तर 28-32 पर्यंत ज्या काही महिला वर्ग आहे त्यांना या सरासरीमध्ये सर्वात जास्त मार्क आहे. मग या सरासरीचा आणि एकूण जागेचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये मी अंदाजे एक रेशो काढलेला आहे, त्यानुसार मेरिट लागू शकते, बरोबर आहे. लागल्यानंतर समजेल की माझा अंदाज कुठपर्यंत खरा आहे. बघा पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला प्रत्येक कास्ट वाईज जागा आहे. बघा ओपनचा विचार केला तर पुरुष आहेत त्यांना जे आहेत 39 ते 43 मध्ये आणि महिला आहेत त्या 32 ते 35 पर्यंत जाऊ शकतात. ओबीसीचा विचार केला तर ज्या पुरुष आहेत ते 35 ते 38 मध्ये आणि महिला आहेत त्या 28 ते 29 मध्ये लागतील. SCBC कास्टचा जर विचार केला तर पुरुष आहेत ते 35 ते 38 आणि महिला आहेत त्या 28 ते 29 पर्यंत जाऊ शकतात. पुढे बघा SC कास्टचा जर विचार केला पुरुष आहेत त्यांचं 32 ते 34 पर्यंत आणि महिला आहेत त्या 25 ते 26 पर्यंत. ST कास्टचा जर विचार केला जर पुरुष आहेत ते 31 ते 34 पर्यंत आणि महिला ज्या आहेत त्या 25 ते 26 पर्यंत त्यांची मेरिट जाऊ शकते. आलं लक्षात? आता पुढे बघा EWS याची सर्वात आतापर्यंतची कमी मेरिट लागणार आहे, त्याचं कारण तुम्हाला माहित असेल, बरोबर आहे. पुरुष आहेत ते 32 ते 35 पर्यंत आणि महिला आहेत त्या 25 ते 26 पर्यंत जाऊ शकतात. अजून आता काही कास्ट राहिलेले आहेत बघा NTC, NTD आणि NTB. NTC चा विचार केला तर पुरुष जे आहेत ते 37 ते 38 पर्यंत आणि महिला ज्या आहेत त्या 28 ते 29 पर्यंत. NTD चा विचार केला पुरुष जे आहेत त्या 27 ते 38 पर्यंत आणि महिला आहेत त्या 28 ते 29 पर्यंत. NTB चा विचार केला पुरुष जे आहेत ते 38 ते 39 पर्यंत आणि महिला ज्या आहेत त्या 28 ते 39 पर्यंत, सॉरी 29 पर्यंत लागू शकतात. आणि शेवटची आहे व्हीजेचा विचार केला तर 36 ते 37 पर्यंत पुरुष आणि महिला ज्या आहेत त्या 27 ते 28 पर्यंत जाऊ शकतात. ठीक आहे, हा एकंदरीत सर्व कास्टचा विचार करता, सर्व जागांचा विचार करता अंदाजे एवढी कट ऑफ लागू शकते. चालेल, तर हे होतं एक अंदाज. बघूया आता मेरिट लागल्याच्या नंतर खूप जण कमेंट करते मेरिट किती दिवसात लागेल, ह्या 4-5 दिवसामध्ये मेरिट लागू शकते. ठीक आहे, पेपर कसा येऊ शकते त्याच्यावरही व्हिडिओ बनवला आहे. आणि शेवटी अजून एक व्हिडिओ तुम्हाला देईल की पेपर कसा हँडल करायचा, कितीही कठीण असला तरी त्यावर एक तुम्हाला व्हिडिओ देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वंदे मातरम.